दोन हजार चोवीस माघी गणेश जयंती कधी आहे जाणून घ्या. शुभमुहूर्त माहिती आणि यावेळेस तीन योग जुळून आलेले आहेत. यामध्ये अंगारक योग, अंगारक योग, योग म्हणजे विनायक चतुर्थी ही मंगळवारी आल्यामुळं अंगारक योग हा तयार झालेला आहे आणि या गणेश जयंतीला अंगारक योग असल्यामुळे आपण गणपती बाप्पांचं पूजा अर्चा करताना विशेष तुम्ही वेगळ्या पद्धतीने जर पूजा अर्चा केली तर तुम्हाला त्याची फलप्राप्ती सुद्धा विशेष मिळेल. तर उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गणपती बाप्पांचे जुने व्हिडिओ आहेत, अगदी मूर्ती आणण्यापासून मूर्ती विसर्जन करतोपर्यंत मूर्ती कोणत्या प्रकारच्या आणाव्यात, त्याची पूजा, त्याचा विधी, हे पूर्ण सगळी माहिती सांगणारे माझे जुने व्हिडिओ आहेत, तर ते तुम्ही अवश्य पहा. माघी गणेश जयंती, गणपती बाप्पांचे एकूण तीन अवतार आहेत. त्या तीन अवतारापैकी पहिला अवतार म्हणजे गणपती बाप्पांचे एकूण तीन अवतार आहेत आणि या तीन अवतारापैकी पहिला जो आहे तो वैशाख पौर्णिमेला असतो, त्याला पृष्ठपती विनायक जन्मदिवस म्हणतो आपण, पृष्ठपती. दुसरा आहे तो भाद्रपद शुक्ल चतुर्थीला, म्हणजेच आपण दहा दिवसाचे गणपती बाप्पा बसवतो त्यास गणेश चतुर्थीचा दिवस असं म्हटलं जातं. आणि म्हणजे त्यामध्ये भाद्रपद जयंतीला आपण जे गणपती बाप्पांची मूर्ती ही करतो ती मातीची असते आणि तिचं आपण विसर्जन केलं करतो, तर तो भाद्रपद महिन्यातील पार्थिव गणेशोत्सव आपण दहा दिवस मोठ्या उत्साहाने सर्वजण साजरा करतो. आणि तिसरा म्हणजे माघी जयंती, माघी माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती असते, त्यास माघी गणेश जयंती असं म्हटलं जातं. अशा प्रकारे हे तीन अवतार, वेगवेगळे अवतार गणपती बाप्पांचे आहेत आणि त्याचं तिन्ही अवतारांची वेगवेगळ्या पद्धतीनं पूजा अर्चा आपण करायची आहे. तर विनायक चतुर्थी किंवा त्यास तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हणतात. तर तिलकुंद म्हणजे संक्रांतीच्या वेळेस आल्यामुळे, मकर संक्रांतीच्या वेळेस आल्यामुळे यास तिलकुंद चतुर्थी सुद्धा म्हटलेलं आहे. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये पहिल्या पूजेचा मान गणपती बाप्पांना आहे, त्यामुळे त्यास प्रथमेश असं म्हटलं जातं. कोणतेही कार्य असो किंवा गणपती बाप्पांची पूजा आपण केल्याशिवाय कोणतेही कार्य सुरू होत नाही, म्हणूनच त्यास विघ्नहर्ता विघ्नहर्ता गणपती बाप्पा म्हणायचं आहे. प्रत्येक कार्यात आपण गणपती बाप्पांची पूजा प्रथम करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर ह्या वेळेस तेरा फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती हे सगळीकडे उत्साहात जल्लोषात साजरी केला केली जाणार आहे. गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रामध्ये या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरामध्ये दीड दिवसाचा गणपती बसवण्याची प्रथा काही भागामध्ये आढळते. सार्वजनिक गणेश मंडळ सुद्धा बाप्पांची प्राणप्रतिष्ठा दीड दिवसासाठी करतात. या दिवशी गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते असं म्हटलं जातं. तर माघी गणेश जयंतीचा मुहूर्त काय आहे? ही चतुर्थी तिथीची सुरुवात होते ते बा बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत चतुर्थी तिथी आहे. त्यामुळं आपण ही उदय तिथीनुसार तेरा तारखेला आपण गणेश जयंती साजरी करायची आहे. त्यामध्ये तेरा तारखेला आपण सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटापर्यंत ते दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत गणपती बाप्पांच्या पूजा आपण विधिवत पद्धतीने करायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी वेगवेगळे योग एक जुळून आलेले आहेत. त्यामध्ये मंगळवारी आल्यामुळं आपण अंगारक योग हा जुळून आलेला आहे. गणेश जयंती गणेश जयंती दिवशी सिद्धयोग रात्री दोन वाजून सदतीस सदतीस मिनिटापर्यंत आणि त्यानंतर साध्ययोग हा प्रारंभ होणार आहे. या दिवशी गौरी तृतीयाचे सुद्धा व्रत तुम्ही करू शकता. तर गणपती बाप्पांची आपण पूजा कशी करायची आहे? तर गणपती बाप्पा प्रत्येक चतुर्थीला ज्या पद्धतीने आपण पूजा करता त्याच पद्धतीनं गणपती बाप्पांची पूजा ही आपण करायची असते. तर ह्या दिवशी गणेश गणपती बाप्पांचा जन्म असल्यामुळे गणपती बाप्पांची आपण पूजा <clears throat> यथासांग करायची आहे. काही मंदिरामध्ये गणपती बाप्पांचं जयंती उत्सव, जन्मोत्सव साजरा केला जातो, तिथं पाळणा वगैरे म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं हे आपण घरच्या घरी कसं करायचं? तर प्रथम आपण काय करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी प्रथम स्नान करून घ्यायचं आहे. स्नान केल्यानंतर गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते आणि माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंज चतुर्थी असे सुद्धा म्हटले जाते. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यप ऋषींच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी साजरी केली जाते असे शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात, म्हणून आपण नैवेद्य मोदकाचा करायचा आहे आणि त्यामध्ये विशेष करून तिळाला महत्त्व द्यायचं आहे. म्हणजे जे आपण सारण करतो त्यामध्ये मोदकाचं सारण जे करतो त्याला आपण त्याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत आणि अशा प्रकारे तीळ मिश्रित गुळांच्या लाडवाचा किंवा मोदकाचा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा आपण अशा पद्धतीने करा. सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नानानंतर आपण सूर्याला अग्र द्यायचं आहे. अग्र दिल्यानंतर गणपती बाप्पांच्या आपण जे आपल्या घरातील नित्यपूजा करून घ्यायची आहे. नित्यपूजा केल्यानंतर एक आपण पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि लाल वस्त्र अंथरून त्यावर गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती आणली असेल तर मूर्तीची आपण स्थापना करून घ्यायची आहे आणि तुमच्या घरातील मूर्ती असेल तर तिला अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृत पंचामृतानं अभिषेक करून घ्या. तीन पळ्या पाणी, तीन पळ्या पंचामृत आणि पुन्हा तीन पळ्या शुद्ध स्नान आपण अर्पण करून गणपती बाप्पांची स्थापना आपण त्या देवाऱ्यामध्ये किंवा पाटावर आपण करायचे आहे. त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ म्हणजे अक्षदा ठेवायच्या आणि अक्षदा ठेवून त्याच्यावर गणपती बाप्पांची आपण मूर्ती स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून त्यांना विधिवत पद्धतीने आपण त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यांना अष्टगंध लावायचा आहे, शेंदूर लावायचा आहे, अबीर बुक्का सगळं यथासांग करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जोडी व्हायची, त्यावर जास्वंदीचं फूल आपल्याला मिळाल्यास उत्तम, तर जास्वंदीचं फूल आपण गणपती बाप्पांना व्हायचं आहे. गणपती बाप्पांना वाहून आपण गणपती बाप्पांची आरती करायची आहे. भीमसेनी कापूर वापरून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. एकवीस दाखवले तर चालतील, अकरा दाखवले तर चालतील. आणि त्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे मोदक करतो त्याचबरोबर थोडेसे तीळ आपण त्यामध्ये घालायचे आहेत. तीळ, पांढरे तीळ वापरून आपण गणपती बाप्पांचे मोदक करायचे आणि गोड मोदकाचा नैवेद्य किंवा तिळाच्या लाडूचा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांची आपण जयंती, जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करायचा आहे. जर तुमच्याकडे छोटा पाळणा असेल गणपती बाप्पांचा तर पाळणा सुद्धा तुम्ही त्यामध्ये गणपतीची मूर्ती ठेवून हलवला तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये गणपती बाप्पांचा पाळणा मांडला तरी चालेल. ज्यांना जे शक्य आहे ते आपण गणपती बाप्पांच्या या गणेश जयंती निमित्त आपण करायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या अशा प्रकारे पूजा करून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री गण गणपते नमः. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.